उल्हासनगर एक बिर्ला गेट येथे उपजिल्हा शहर प्रमुख दिलीप गायकवाड व माजी नगरसेविका ज्योती दिलीप गायकवाड यांच्या वतीने शिवजयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. बिर्ला चौकातील शिवस्मारक आकर्षक अशा पुष्पांनी सजलेले, शहरात सर्वत्र भगवे झेंडे, सकाळच्या रमणीय वातावरणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी पारंपरिक पद्धतीने ढोल, भगवे झेंडे, भगवे फेटे, भगवी उपरणी यामुळे तयार झालेले भगवामय वातावरण, जय भवानी जय शिवाजीच्या गगनभेदी घोषणा, ढोल ताशांचा गजर आणि शिवाजी महाराजांची शौर्यगाथा उलगडणारे पोवाडे अशा उत्साही आणि भगवामय वातावरणात शिवरायांवर साकारलेल्या चित्ररथांसह पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झालेले आबालवृद्ध अशी भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. शिवजयंती मिरवणूक असा एक दिवसीय व्यापक कार्यक्रमांच्या माध्यमातून शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सैनिक, शिवसैनिक यांच्या पुढाकाराने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच डॉ. श्रीकांत शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती शहरवासियांना आणि शिवसैनिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळेस शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र भुल्लर महाराज, महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी, उपशहर प्रमुख कलवंतसिंह सहोता, बिट्टूभाई, माननीय नगरसेवक अंकुश मस्के, उपशहर प्रमुख बाळा श्रीखंडे, युवासेना प्रवीण गायकवाड व समाजसेवक गोपी गायकवाड, युवासेना कल्याण जिल्हा सचिव विकीसिंग भुल्लर, महिला वर्ग, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवासैनिक, शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हास.
आज महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395 जयंती जल्लोषात, आनंदात आणि शिस्तीत या ठिकाणी पार पडली. आमचे आदरणीय मुख्य नेते, शिवसेना प्रमुख, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे मार्गदर्शक व त्यांच्या सहकारी आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, तसेच आदरणीय जिल्हा प्रमुख लांडगे साहेब, सन्माननीय महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी साहेब, सर्व शहर प्रमुख, पदाधिकारी, सर्व महिला आघाडी यांनी आनंदात व जल्लोषात आज उल्हासनगर या ठिकाणी शिवजयंती साजरी केलेली आहे. मी सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.